नकाशी वाडेगाव येथे श्रामणेर शिबिर संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात श्रामणेर शिबिरासंदर्भात. त्यागमूर्ती मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून नकाशी वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे नव्या पिढीवर संस्कार व्हावेत, बुद्ध धम्माची ओळख व्हावी असा उदात्त हेतू ठेवून सदर शिबिराचे आयोजन भदंत संबोधी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. श्रामणेरांना प्रशिक्षित करण्यासाठी महाथेरो शीलरत्न बोरगाव मंजू, जे सध्या 91 वर्षाचे आहेत, भदंत बी संघपाल शिर्ला बुद्धभूमी, भदंत धम्मशरण, भदंत श्रद्धानंद, भदंत श्रीलाभ, भदंत सारीपुत्त, भदंत बोधानंद, भदंत पटिशेन यवता, भिक्खू धम्मानंद मलकापूर, विशुद्ध ज्योती भंते नागार्जुन, आर्याजी धम्मरक्षिता असा आदरणीय भिक्खू संघ यावेळी उपस्थित होता. अखिल भारतीय भिक्खू संघ व समता बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट नकाशी यांच्या संयुक्त विद्यमाने सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अत्तदीप भव, स्वयं प्रकाशित व्हा, स्वतःचा स्वामी स्वतः व्हा असा भगवान तथागताचा उपदेश. तर जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा हा मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदेश शिरोधारा मानून अकोला जिल्हाभर नवी पिढी संस्कारित व्हावी यासाठीचे आदरणीय भिक्खू संघाचे कार्य आदरास पात्र आहे. आजचे जीवन अतिशय धकाधकीचे पाहता धावपळ, द्वेष, ईर्ष्या, वाढलेली स्पर्धा, अस्थिर अस्वस्थ जीवन यामुळे विविध आजार डोके वर काढत आहेत. आज घडीला पाहिले तर मानवाला बुद्धाच्या शांतीची नितांत गरज भासत आहे. बुद्ध धम्मानेच जगाचा उद्धार होईल. संपूर्ण भारतच काय, संपूर्ण जग एक दिवशी धम्ममय होईल अशी गर्जना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. त्या दृष्टीने समस्त भिक्खू संघाची पावले पडत आहेत. PM न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, अकोला.